दोन निष्पाप मुलींच्या भविष्यासाठी वडिलांच्या जागी उभे राहिले विशाल शिंदे. आष्टा शहरातील सामाजिक व मराठा आरक्षण चळवळीत अग्रेसर असलेले सचिन खराडे यांच्या अचानक झालेल्या दुःखद निधनाने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त करण्यात आली. अल्पशा आजाराने जीवनयात्रा संपलेल्या सचिन खराडे यांच्या कुटुंबावर काळजाचा आघात झाला आहे. दोन लहान मुली आणि पत्नी असा छोटासा संसार. मात्र कर्त्या पुरुषाच्या निधनानंतर कुटुंब एकदम आधारविहीन झाले. बापाच्या छायेखाली सुरक्षित आयुष्य जगणाऱ्या त्या दोन निष्पाप मुलींच्या भविष्यासमोर अचानक प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. शिक्षणाध्ययन सुरू असताना खांबासारखा उभा असलेला बापच निघून गेल्याने त्यांचे डोळे पाणावले होते. याच काळजीची जाणीव होताच विशाल शिंदे यांनी पुढाकार घेत या दोन्ही मुलींच्या पुढील शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर उचलली. कोणत्याही प्रकारची अडचण त्यांच्या शिक्षणात येऊ नये, त्या आत्मनिर्भर व्हाव्यात, त्या बापाचे स्वप्न पूर्ण व्हावे यासाठी शिंदे यांनी केलेला हा मानवतावादी निर्णय भावनिक ठरला. आमदार जयंतराव पाटील यांनीही माहिती देत अशा वेळेला मदतीचा हात पुढे करणं म्हणजे कुटुंबासाठीच नव्हे तर समाजासाठीही मोठा दिलासा असतो, असे सांगत विशाल शिंदे यांच्या संवेदनशीलतेचे कौतुक केले. सचिन खराडे यांना श्रद्धांजली अर्पण करताना त्यांच्या मुलींचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी संपूर्ण समाज त्यांच्या पाठीशी उभा आहे, हीच त्यांच्या आठवणीला खरी आदरांजली ठरते.
स्वर्गीय सचिन दादा खराडे मधल्या काळात ते मला वाटतं मराठा आरक्षणासाठी त्यांनी बरेच आंदोलनं केली, सदैव झटले. त्यांचं अलीकडे निधन झालं. विशाल भाऊंनी मला सांगितलं की त्यांच्या दोन्ही मुलींचा शैक्षणिक खर्च विशाल भाऊ घेतील आणि हीच त्यांना आमच्या सगळ्यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली असेल.